नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असेच मजेत राहा. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कोकण एक स्वर्ग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी आज आलो आहे त्रिंबक, मालवण तालुक्यातील त्रिंबक गावामध्ये. तर त्रिंबक गावामध्ये असलेल्या गावखोंड येथे तुम्हाला मी आज घेऊन जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूची असलेली बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर चला मित्रांनो, आपण जाऊया. तर मित्रांनो, आपण त्रिंबक गावकोंड या रोडला जाताना एक मंदिरसुद्धा आहे. त्या मंदिराचं नाव आहे श्रीदेव रामेश्वर मंदिर. अतिशय सुंदर असं मंदिर इथे उभारण्यात आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर मित्रांनो, तुम्हाला मी आता मंदिराच्या आतमधला सुद्धा परिसर दाखवणार आहे. अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. तर हाच तो रोड आहे गावकोंड येथे जाण्याचा. तर चला मंडळी, जास्त वेळ करूया नको आणि आपण गावकोंड येथे जाऊया. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत ते म्हणजे त्रिंबक गावकोंड येथे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवणार आहे की त्रिंबक गावकोंड कशी आहे ती. तर चला मंडळी, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीचे झाड बघताय ते या झाडाला शंभर एक वर्ष झालेली आहेत आणि हे शंभर वर्ष जुनं झाड आहे, ते अजूनसुद्धा पडलं नाही. म्हणजे तुम्ही बघू शकताय किती मजबूत आणि देखण्यासारखं झाड आहे. आणि मी मी आता आलो आहे तो त्रिंबक गावकोंड येथे. हा जो तुम्हाला पूल दिसतोय तो आता मोठा करण्यात आलेला आहे आणि हा पहिला होता तो खूप अरुंद पूल होता, लहान होता. इकडे खूप प्रचंड असं पाणी आलेले आहे, बघा, बघू शकताय. इकडे गणेश विसर्जन सुद्धा होतं, गणरायाचे विसर्जन सुद्धा होते.
आणि तो भाग दिसतोय तिकडे, तिकडे प्रचंड असं खोल आहे. म्हणजे जेव्हा उन्हाळा कसा असतो तेव्हा पण तिथे वेगवेगळ्या नदीचं व्हाळाचं पाणी आटतं, पण तिकडलं पाणी अजूनपर्यंत आटले नाही आहे, इतकं तिथे खोल आहे. आणि तिकडे गणरायाचे विसर्जन केले जाते. तो दिसतोय तो मळा आहे तिकडे, त्या मळ्यामध्ये सुद्धा प्रचंड पाणी भरलेले आहे आणि मे महिन्यामध्ये तिथे पाणी अजिबात नसते. तिकडे आहे तो बांदिवड्याला मसुऱ्याला जायचा रोड आहे. आंगणेवाडी श्रीदेवी भराडीच्या जत्रेला जायचं असेल तर इकडे इकडून रोड आहे आणि आचऱ्यामधून सुद्धा रोड आहे, मालवण मालवणमधून सुद्धा रोड आहे जायला. आणि तुम्ही बघितलं असेल गेल्या वेळच्या व्हिडिओमध्ये, आपल्या कोकणातील पूर या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल कसं पाणी आलेलं, घराच्या परिसरामध्ये पाणी होतं. तर हीच हाच तो व्हाळ आहे, हीच ती नदी आहे जी गेल्या वेळीमध्ये व्हिडिओ बघितला ते तेच पाणी, हेच पाणी आहे ते आपल्या नदीला जाऊन भेटतं त्रिंबक गावामध्ये. आता सुद्धा आपल्या तिकडे खूप पाणी आहे, हेच ते पाणी आहे. तर मित्रांनो मी तिकडे जो मळे आहे त्याला ना आम्ही भाटी म्हणतो. तर तो व्ह्यू तुम्हाला तो सुद्धा व्ह्यू मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मंडळी, मी तुम्हाला तो सुद्धा व्ह्यू दाखवतो. तर चला मंडळी, तुम्हाला मी आता त्रिंबक भाटी येथे घेऊन जातो. आम्ही त्याला भाटी म्हणतो. तर चला, हाच तो रोड आहे तिकडे जाण्याचा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय आपण आलो ते त्रिंबक भाटीमध्ये. तर इकडे तुम्ही पाणी बघू शकताय, कमी आहे पाणी, तिकडे खूप आहे पाणी. तर मित्रांनो चला जाऊया. इकडे खेकडे सुद्धा जाम प्रचंड प्रमाणामध्ये पकडले जातात. तुम्ही हे जे समोर तुम्हाला झाड दिसतंय ते म्हणजे याला काजऱ्याचे झाड म्हटले जातात. कोकणामध्ये ती भाषा आहे म्हणजे ती ह्याका काजऱ्याचं झाड म्हणतात. तुम्ही बघू शकता, ह्याका काजऱ्याचं झाड म्हणतात. तर मित्रांनो हे काजऱ्याचं झाड आहे. इथे आपल्या माने एवढं पाणी आहे खूप, परंतु इकडून जेव्हा ढोरं, बैल, गाई वगैरे शेरडं बिरडं इथून घेऊन जातात, तेव्हा इथून त्या मार्गाला आपल्याला जायला भेटायचे. आता इथून आपल्याला जायला भेटत नाही आहे, कारण इथे प्रचंड असे पाणी आलेले आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय, इकडून जायचं आपल्याला, इकडून त्या पलीकडे जायचं असेल तर इथूनच जायला भेटायचं, पण आता आपण जाऊ शकत नाही. तिकडून पण आपण येऊ शकायचो तिकडून, पण आता आपण येऊ शकत नाही, कारण आता तिथे जाम पाणी आलेले आहे आलेले आहे. हीच ती, ह्यालाच ती भाटी म्हणतो आपण. आणि इकडे जाम मोठ्या प्रमाणात असे रत्तांबे, काजी वगैरे इकडे खूप असतात. हे ही भाटी पार करून गेल्यावर तिकडे मालवण कन कणकवलीला जायला रोड आहे, तिकडे आपण इथून शॉर्टकट जाऊ शकतो, त्या हायवेला आपण जाऊन मिळू शकतो याच रोडने. आता मेन हायवे आहे तिकडून सापळ्यातून. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तेव्हा मला कळेल की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असे छान छान व्हिडिओ मी तुम्हाला नक्की घेऊन येईल. तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला पुन्हा आपण भेटूया. बाय.